नमस्कार, माझं नाव श्रीमती Sarla Shamrao Kame. मी जिल्हा परिषद प्रशाला अजिंठा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी मला नेहमीच आवडत आलेला आहे आणि एक अनोखाच आताच आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे स्वच्छ भारत अभियान हा जे अभियान राबवलेला आहे, या अभियानामध्ये विद्यार्थ्यांकडूनही आपलं गाव, आपला देश स्वच्छ करण्याचं काम मी करण्याचा या वर्षापासून हाती घेतलेला आहे. माझ्या ह्या ज्या बाहुल्या आहेत, ह्या बाहुल्यांच्या माध्यमाने मी जनजागरण करत असते. अशा या पद्धतीच्या मी हँड्स पपेट्स आणि बोलक्या बाहुल्या तयार केलेल्या आहेत. या बाहुल्यांच्या माध्यमातूनच मी जनजागरण करत असते. अनेक प्रकारच्या बाहुल्या मी तयार केलेल्या आहेत. मुलांना का चिंकी नावाची आहे माझी बाहुली, गंगूबाई आणि मास्तरीनबाई ह्या ग्रामीण बोलीभाषेच्या ह्या कार्टून्स मी वापरते. याच्यामध्ये हा डंबू नावाचा एक जोकर आहे. मुलांना कार्टून्स खूप आवडतात म्हणून हा डंबू मी विशेष म्हणून केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे छोटा भीम हा तर अगदी मुलांच्या जवळीक आहे. हा छोटा भीम जर एखादा संदेश देत असेल तर हा संदेश त्यांच्या नेहमीच कायमस्वरूपी डोक्यात राहण्यासारखा असतो, म्हणून मी या कार्टून्स म्हणून हा छोटा भीमसुद्धा मी वापरलेला आहे. त्याचप्रमाणे हा गंगू नावाचा एक माकड आहे आणि हे जे पीक म्हणून आपण डुकराचं पिलू आहे, हे स्वच्छता अभियानामध्ये मी जाणून बुजून मी याचा वापर केलेला आहे. कारण की डुक्कर आपण जरी त्याला आपण एक घाण प्राणी समजत असतो, पण तोच खरा आपल्या गावची स्वच्छता करत असतो. म्हणून मी या डुकराचं पिलाचा सुद्धा याचा सहभाग घेतलेला आहे आणि हाच संदेश देतो विद्यार्थ्यांना की कशा पद्धतीने शौचालय बांधायचं, शौचालयाचा वापर करायचा आणि आपलं गाव स्वच्छ ठेवून आपल्या देशाला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करायचा, असा हे प्रयत्न करत असते. त्याचप्रमाणे या राजस्थानच्या सुप्रसिद्ध अशा बाहुल्या आहेत, याला आपण कठपुतली म्हणत असतो. या कठपुतलीच्या माध्यमातून सुद्धा मी या स्वच्छ भारत अभियान म्हणजेच स्वच्छता ही सेवा या अभियानाचा मी जनजागरणाचा प्रयत्न करते. मी या विद्यार्थ्यांना या बाहुल्यांच्या माध्यमातून मुद्दामच संदेश देण्याचा प्रयत्न करत असते, कारण उद्याची पिढी ही आजचा माझा विद्यार्थी वर्ग आहे. मग आज जर विद्यार्थ्यांची मनस्थिती स्वच्छतेबद्दल सकारात्मक केली तर नक्कीच उद्याच्या भारत हा सुंदर आणि स्वच्छ भारत असणार आहे. म्हणून ही माझा देश सुंदर देश, माझा देश स्वच्छ देश ही एक संकल्पना मनामध्ये घेऊन मी स्वच्छ भारत अभियान हा उपक्रम शाळेपासूनच सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे मी स्त्री भ्रूण हत्या आणि मुलींवर होणारे अत्याचार या विषयाचे जनजागरण सुद्धा याच बाहुल्यांच्या माध्यमातून करत असते. याच बाहुल्यांच्या माध्यमातून मी वेगवेगळे विषय विद्यार्थ्यांना सोपे करून मनोरंजनात्मक पद्धतीने शिकवत असते. हे मुलांना आवडतं, कारण टीव्हीवर आजकाल मुलं कार्टून्स बघतात आणि कार्टून्स जे आपल्याला शिकवतात ते कायमस्वरूपी आपल्या स्मरणात ठेवत असतात. म्हणून मी हा देशव्यापी कार्यक्रम आहे, जो स्वच्छता भारत अभियान आहे, हा देशव्यापी कार्यक्रम एक मनोरंजनातून कायमस्वरूपी तरुण पिढीच्या मनात राहावा म्हणून मी या बोलक्या बाहुल्यांचा वापर मी याच्यात केलेला आहे. हा नक्कीच विद्यार्थ्यांना आणि माझ्या देशवासियांना चांगला स्वच्छ भारताचा संदेश देईल. आणि पुन्हा एकदा मला असं वाटेल की स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ देश, सुंदर देश आणि स्वच्छता हीच खरी सेवा, हा संदेश मला या बाहुल्यांच्या माध्यमातून देता येईल. धन्यवाद.
बंद करू? करा मॅडम.
लाल बटन दाबलं?
हो.
अहो अहो गंगूबाई, कुठे निघालात एवढ्या लगबगीने? मास्तरीन बाई, म्या ना अहो दवाखान्यात जात आहे बघा. अहो मपल्या पोराला ना लय संडास आणि उलट्या होऊन राहिल्यात बघा. अच्छा, संडास आणि उलट्या म्हणजे तुम्ही नक्की त्याला शिळं अन्न खाऊ घातलं असेल गंगूबाई. नाही नाही मॅडम, असं काय बी झालेलं नाही बघा. अहो मग आपल्या पोराने ना कालपासून त्या खालच्या आळीतल्या आळ्याचं पाणी पिलं आणि तेव्हापासूनच असं झालं बघा. अहो समजा गावामध्येच झालं, मग आपल्या पोरालाच नाही काय, म्हणजे नक्कीच हगवणीची आणि गॅस्ट्रोची लागण झाली असेल गावाला. वय वय मास्तरीन बाई, डॉक्टर बी असंच काही म्हणून राहिले बघा. अहो हे आजार दूषित पाण्यामुळे होत असतात. आणि दूषित पाणी कशामुळे होत असतं? दूषित पाणी आपण नदी, विहिरी यांच्यामध्ये आपल्या गावचा आणि घरचा कचरा नेऊन टाकतो म्हणून होत असतात. होय मास्तरीन बाई, अहो नदी आणि नाला तर पाण्या वाचून नाही पर कचऱ्या वाचूनच भरलंय बघा. आणि ह्या कचऱ्याचं पाण्यामुळं समजा पाणी दूषित होतं आणि गाव तेच पाणी पितं. बरोबर गंगूबाई? गाव हे दूषित पाणी पितं आणि त्यामुळेच आपल्याला हगवण, कॉलरा, डिसेंट्री यासारखे आजार होत असतात. म्हणून आपला जो कचरा आहे घरात निघणारा त्याचे योग्य व्यवस्थापन करणं फार महत्वाचं असतं बरं का. असं का मॅडमजी? आणि कसं म्हणताय बरं ते सांगा बरं, व्यवस्थापन म्हणजे काय असतं व? गंगूबाई, ओला कचरा आणि कोरडा कचरा असे दोन भाग करायचे असतात. ज्या आपल्या घरातले खरगट, उष्ट आणि ओला कचरा असेल त्याला आपण जमिनीत एक शौच खड्डा करून त्याच्यात टाकलं पाहिजे आणि कोरडा कचरा एकतर जाळून टाकायचा किंवा आपण त्याचं व्यवस्थापन करून पुनर्वापर होईल या दृष्टिकोनातून त्याचा वापर करायचा. याला म्हणतात सुका कचरा आणि ओला कचऱ्याचे व्यवस्थापन.
आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी 3 वर्षापूर्वीच 2 ऑक्टोबर रोजी स्वच्छता अभियान राबवले होते. त्यांचं स्वप्न आहे 2020 पर्यंत आपला भारत देश हा स्वच्छ झाला पाहिजे. अगदी इतर देशांप्रमाणे सिंगापूर, जपान या देशांमध्ये कचरा अजिबात नसतो बरं गंगूबाई. होय का मास्तरीन बाय? आणि हे मला ठावच नव्हतं. अव, आपला भारत कधी होईल स्वच्छ काढू? होईल ना गंगूबाई, आपण जर सगळ्यांनी मनावर घेतलं तर नक्कीच आपला देशही स्वच्छ होईल. आज पंतप्रधानांनी ही मोहीम राबवली आहे, पण ती मोहीम आपल्यासारख्या लोकांनीच राबवायची असते. आपण आपला परिसर, आपला गाव, आपला सर्व आजूबाजूचा परिसर जर स्वच्छ ठेवला तर नक्कीच एक गाव, एक शहर आणि त्यानंतर आपला देश स्वच्छच होणार आहे, हो की नाही? वय वय मास्तरीन बाय, तुम्ही म्हणत्या ते बरोबर हाय. अव, म्या समद्या बायासनी आणि पोरासनी सांगन बघा, आपल्या गावचा कचरा एका ठिकाणी जमा करा आणि विहिरीत नळाचं पाणी येतं तिथं आणि नदीत टाकू नका बरं. येते बरं मास्तरीन बाय. अव, पोराला दवाखान्यात न्यायचा हाय. मंडळी, आपला देश स्वच्छतेच्या वाटचालीकडे एक पाऊल पुढे जात आहे. आपण स्वच्छता अभियान राबवत आहोत. या अभियानामध्ये आपण आपल्या गावापासून ते घरापासून सुरुवात करायला हवी. मुलांनो, आज आपला देश जरी स्वच्छ नसला तरी तो 2020 साली नक्कीच स्वच्छ होईल आणि त्याची धुरा तुमच्या खांद्यावर तुम्हाला घ्यायची आहे. मुलांनो, आपला शाळा, आपलं घराचा आजूबाजूचा परिसर, त्याचप्रमाणे आपले गावचे वातावरण आपण स्वच्छ ठेवायला हवे. ते त्याच्यात येऊन जाणार आहे. अच्छा, कोणत्या जिल्हा परिषदला रे? मी आज अजिंठा जिल्हा परिषद शाळा येथे जाणार आहे. हो का? मला वाटलंच होतं आज तू अजिंठाच्या जिल्हा परिषदच्या शाळेत जाणार आहे, म्हणून मी पण धावत पळत आले बरं का आज लवकर लवकर आवरून आवरून. बरं चिंगे, तू का आली ग? अरे छोटा भीम, तुला माहिती ना आपण स्वच्छता एक सेवा हा उपक्रम राबवत आहोत. हो, आणि मी पण त्याच्यासाठीच आलो बरं का चिंगे. हो, अरे माहिती का, आपल्या नरेंद्र मोदी जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी 3 वर्षापूर्वी स्वच्छता भारत अभियान हे सुरू केलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा आपल्याला जनजागरण करायचे बरे का छोटा भीम, माहिती ना तुला?
हो ग चिंगे, मी यासाठीच ते इथे आलेलो आहे. बरं, मग तू आज या मुलांना काय सांगणार आहेस बरं? अगं, या मुलांना ना मी स्वच्छतेचं महत्व पटवणार आहे. कारण जरी आपला भारत स्वच्छ झाला तरी काही लोकांना खेड्यामध्ये किंवा शहरामध्ये उघड्यावर शौच जाण्यास सवय आहे. हो रे, अगदी गावाच्या बाहेर गेलं ना की अगदी नाक दाबावं लागतं बघा. मला ना कंटाळाच येतो खेड्या गावात जायला. चिंगे, असं काय बोलते तू? खेडगाव असो नाही तर शहर असो, ही माणसाची प्रवृत्ती असते उघड्यावर संडासाला जाण्याची. हो बरं बाबा. आणि त्यामुळे त्या सगळ्या अन्न माशा त्या शीवर बसलेल्या आपल्या अन्नावर बसतात आणि वेगवेगळे आजार होतात. हे कळत कसं नाही रे या लोकांना? अगदी बरोबर चिंगे. अगं, जर शौचालय बांधलं आणि शौचालयातच आपण शौच करण्यासाठी गेलो तर आपल्या गावची, आपल्या शहराची दुर्गंधी नक्कीच दूर होईल आणि त्याचप्रमाणे जे वेगवेगळे साथीचे आजार पसरतात त्याच्यावर सुद्धा आपल्याला निर्बंध घालता येईल बरं का चिंगे. हो, अगदी बरोबर. आणि हेच आता आपण या मुलांना सांगणार आहोत. मुलांनो, आपल्या घरी प्रथम शौचालय नसेल तर शौचालय बांधा आणि त्याचा वापर करा. रोज सकाळी शौचालयात जायचे आणि त्यानंतर आपले हात स्वच्छ धुवायचे. जेवणाच्या आधीही हात धुवायचे आणि शौचालयाहून आल्यानंतरही हात धुवायचे बरं का मुलांनो? अगदी बरोबर. मुलांनो, चिंगी सांगते ते अगदी बरोबर आहे. आपल्या हातांना न दिसणारे जंतू असतात आणि या जंतू जर आपल्या पोटात गेले तर हगवण, गॅस्ट्रो, कावीळ यांसारखे वेगवेगळे आजार होतात बरं का. मी मुद्दा
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्रशालेची विद्यार्थिनी. माझे नाव पल्लवी राजेंद्र नलवाल. मला कार्टून खूप आवडतात आणि कामे मॅडम कार्टून्स प्रत्यक्ष आमच्या समोर आणतात, ते आम्हाला खूप आवडते. मनोरंजनाच्या माध्यमातून अतिशय सुंदर प्रकारे स्वच्छतेचे महत्त्व आम्हाला कामे मॅडम पटवून देतात व स्वच्छतेचा संदेश आम्ही घरोघरी जाऊन सांगतो. आमचे अजिंठा गाव हे जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही आमच्या शाळेने स्वच्छता अभियानात आमचे गाव सुंदर गाव करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
शाळेची विद्यार्थिनी असून माझे नाव सिद्धी डाकरे आहे. आम्हाला कार्टून्स खूप आवडतात आणि कामे मॅडम कार्टून प्रत्यक्ष आमच्या समोर आणतात. आम्हाला ते खूप आवडतात. मनोरंजनाच्या माध्यमातून अतिशय सुंदर प्रकारे स्वच्छतेचे महत्त्व आम्हाला कामे मॅडम पटवून देतात. स्वच्छतेचा संदेश आम्ही घरोघरी जाऊन सांगतो. आमचे अजिंठा गाव हे जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही आमच्या शाळेने स्वच्छता अभियान आमचे गाव सुंदर गाव करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
कामे मॅडम आम्हाला बाहुल्यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे विषय शिकवत होत्या. मात्र याच बाहुल्यांच्या माध्यमातून आम्हाला बाहुल्यांच्या माध्यमातून आम्हाला विविध स्वच्छ भारत अभियानाचे धडेही देत आहे. या मिळालेल्या शिकवणुकीच्या माध्यमातून आम्ही गावात प्रचार करतात. चंपू, डंपू, चिंग्या, छोटा भीम हे कार्टून आम्हाला फार आवडतात.
गुड.